अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या स्थापना काळातील अग्रणी दत्ताजी डिडोळकर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त नागपूरमध्ये आज भारत की संकल्पना या विषयावर आध्यात्मिक गुरू, शिक्षणतज्ज्ञ, समाजसुधारक आणि जागतिक वक्ते श्री एम यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. भारत देशाची संस्कृती, परंपरा, इतिहास अत्यंत समृद्ध असून पुन्हा एकदा आपला देश विश्वगुरू होण्याच्या वाटेवर आहे, असा आशावाद श्री एम यांनी यावेळी व्यक्त केला. अध्यात्म ही शक्ती मानणाऱ्या या देशाच्या युवा पिढीनं अभ्यासाअंती देशाचा अभिमान बाळगावा, असं ते म्हणाले. रेशीमबाग इथं झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी होते. त्यांच्यासह राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर, जन्मशताब्दी समारोह समितीचे सचिव अजय संचेती आणि संयोजक जयंत पाठक तसंच संघाचे माजी सरकार्यवाह भैयाजी जोशी उपस्थित होते.